गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सर्व एकत्रितपणे सज्ज असून महाविकास आघाडीतील निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी दिल्यास महाविकास आघाडीचा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आज गंगापूर येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. महाविकास आघाडीच्या वतीने निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यावी अशी भूमिका तीनही पक्षाच्या वरिष्ठांना आम्ही मांडली असून याबाबत वरिष्ठांनी देखील आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या आणि इतर घटक पक्षाच्या वतीने आम्ही मतदारसंघाचा संयुक्त दौरा करणार असून महाविकास आघाडीच्या वतीने आगामी निवडणूक लढवण्यासाठी आम्ही सज्ज असल्याचंही यावेळी एकत्रितपणे जाहीर करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रदेश सरचिटणीस विलासराव चव्हाण, जिल्हा कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण, जिल्हा संघटक वाल्मिक शिरसाट, गंगापूर तालुका अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सुनील घाडगे, खुलताबाद तालुका अध्यक्ष अशोक खोसरे, शहर अध्यक्ष अहमद पटेल, निसार पठाण यांची तर काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, गंगापूर तालुका अध्यक्ष विजय मनाळ, खुलताबाद तालुका अध्यक्ष अनिल श्रीखंडे, सभापती लक्ष्मण भुसारे, नईम मंसुरी, सागर दळवी, शिवसेनेच्या वतीने उपजिल्हा प्रमुख लक्ष्मण सांगळे, कृष्णा पाटील डोणगावकर, अविनाश पाटील, तालुका प्रमुख दिनेश मुथा, शहर प्रमुख भाग्येश गंगवाल यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.